नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळ्याचे दिवस आले, वाळवणाची तयारी सगळ्यांची सुरू झाली, मुलांना सुट्ट्याही लागल्या असतील, पण काय काय काळजी घ्यायची उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात म्हणजे माझ्या जिव्हाळ्याची आणि तुमच्या आवडीची बोनस टिप पण सगळ्यात शेवटी असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण आपली काळजी घेतोच की नाही, सो सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप माझ्या आवडीची आहे, ती म्हणजे एक सामाजिक बांधिलकी आणि एक सामाजिक भान जपून काय करायचं. एखादं छानसं घरात जे काही भांडं असेल, असं नका लगेच आता वाट बघू की मातीचंच भांडं आणलं पाहिजे, मातीचं असेल तर उत्तम भांडं घ्यायचं. हे भांडं रोजच्या रोज स्वच्छ करायचं, स्वच्छ करून घ्यायचं. पक्ष्यांसाठी ठेवलं याचा अर्थ ते धुवायची गरज नाही असं नाही. यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं आणि तुमच्या घराबाहेर अंगणात किंवा गच्चीमध्ये, टेरेसमध्ये, गॅलरीमध्ये जिथे पक्षी येऊ शकतील अशा ठिकाणी हा पाण्याचं भांडं ठेवायचं. जेणे काय होतं ना, पक्ष्यांसाठी पाणी प्यायचे स्रोत आपण सगळे खाऊन टाकलेत, जी तळं असायची, नदी असायची, नैसर्गिक स्रोत त्यांना राहिले नाही आहेत, तर अशी त्यांच्यासाठी सोय करून ठेवू शकतो. आता फक्त उन्हाळाच नाही, एरवी तेरवी आपल्याला तहान लागते, पाणी प्यायचं असतं, त्यामुळे फक्त उन्हाळ्यासाठी नाही तर पूर्ण अशी एक सवय लावू शकता की एखादं डायनिंग टेबल असेल किंवा एखादं ठिकाण की जिथे तुम्ही बसू शकता, अशा ठिकाणी पाण्याचा जग, ग्लास आणि त्याच्याखाली जर ट्रे ठेवला तर ज्याला कोणाला पाणी प्यायचं असेल ना तर ते येतील, शांत बसून पाणी पिलं जाईल. म्हणजे काय होतं मग, असं काही नसेल तर पटकन मुलं जातात, फ्रीज उघडतात, पाण्याची बाटली घेतात, गटा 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 पाणी पितात. हे सगळं टाळता येईल. आणि एके ठिकाणी बसून उभ्याने पाणी पिऊ नये असं म्हणतात, त्यामुळे बसून पाणी प्यायची देखील सवय होईल. उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं ना, स्वयंपाक तर करावा लागतो, सगळेच घरी असतात. उन्हं चढायला जर स्वयंपाकाला सुरुवात केली किंवा तयारी सुरू केली तर खूप आहे ना जीव कासावीस होतो, घामाघूम होतो आपण. मग अशा वेळेस काय करू शकतो, सकाळी आहे ना जरा लवकर सगळंच नियोजन करून ठेवलं, किमान पूर्वतयारी जरी केली स्वयंपाकाची, म्हणजे लसूण लागला तर लसूण सोलून ठेवायचा किंवा कांदा चिरून, कोथिंबीर चिरून, जी काही भाजी तुम्ही करणार असाल त्याची जर अशी पूर्वतयारी केली तर आहे ना हे खूप बरं पडतं आणि वेळही वाचतो. तर आपलं ना हे मधुराज रेसिपीचं चॉपिंग बोर्ड आहे, मस्त आहे, स्टेनलेस स्टीलचं आहे आणि madhurasrecipeclub.com इथून हा चॉपिंग बोर्ड तुम्ही ऑर्डर करू शकता. तिथे ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, त्या नंबरवर फक्त मेसेज करा, हे तुम्हाला घरपोच पाठवण्याची सुविधा करण्यात येईल. पण खूप मस्त आहे, क्वालिटी प्रीमियम आहे, दणदणीत आहे. आणि काय होतं, आपण जेव्हा प्लॅस्टिकचा किंवा लाकडी चॉपिंग बोर्ड वापरतो, एकतर आपण व्हेज नॉनव्हेज असे पदार्थ घरात करत असो तर त्याचे कण त्याच्यामध्ये अडकले जातात, परत लाकूड असेल किंवा प्लास्टिक असेल त्याचे कण निघतात देखील, तेही अन्नपदार्थात मिसळले जातात. तर हे सगळं स्टीलच्या चॉपिंग बोर्डमध्ये टाळता येतं आणि इझी टू क्लीन आणि इझी टू यूज. उन्हाळ्याच्या दिवसात पित्ताचं प्रमाण जास्त होतं, जळजळ होते. मग अशा वेळेस ऋतूनुसार जर आपण आपली आहार पद्धती ठेवली, जीवनशैली ठेवली तर हा त्रास कमी होतो. तर धान्यांमध्ये तुम्ही काय करू शकता, एकतर ज्वारी किंवा नाचणी याचा समावेश करू शकता, जे शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा देतात. त्याचसोबत भाज्यांमध्ये मग कढी करू शकता किंवा ताकाचं रोजच्या जेवणामध्ये ताक, वाटीभर ताक प्यायलं तरी बराच फरक पडतो. किंवा मग असे फुटाणे असतात, सातूचं पीठ असतं, म्हणजे पटकन भूक लागली तर असे छोटे छोटे स्नॅक्स ठेवायचे की मुलं आली कुठून, मोठी मुलं काय मोठ्यांना पण फुटाणे खायला आवडतात, पोटभरीचं होतं, दमदमीत होतं आणि मुख्य म्हणजे अरबट चरबट मग गोष्टी खाल्ल्या नाही जात. आता मुलांना आहे ना भूक लागते उन्हाळ्यात, कारण खेळतात, दंगा करतात, पोहायला जातात. मग अशा वेळेस उन्हाळ्यात जी फळं उपलब्ध असतात, जसं की खरबूज आहे, टरबूज आहे, इवन काकडी आहे, हे जर तुम्ही नियोजन केलं, आंबे तर खातातच, आणि याची जर तयारी केली, ही फळं जर आणून ठेवली ना तर अदल्यामधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी खूप बरं पडतं. आता आणखी एक महत्त्वाचं काय होतं, कलिंगड आहे ना अख्खच्या अख्खं संपत नाही एका वेळेस, मग ते अख्खं नका कापू, जितकं लागतं तितकं त्याच्या फोडी करून ठेवा आणि उरलेला हा जो भाग असतो यावर क्लिंज रॅप किंवा एखादं पॉलिथिन लावा आणि फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे काय होतं, हे छान टिकतं 3-4 दिवस आणि त्याची चव आहे ना इडाळल्यासारखी लागत नाही. उन्हाळ्याच्या दिवसात अशी वेगवेगळी पेय प्यायची खूप इच्छा होते. मग अशा वेळेस काय करू शकता, हे असं वेगवेगळ्या प्रकारचं सिरप तयार करून ठेवू शकता. यापूर्वी मी खूपदा रेसिपी पोस्ट केलेली आहे, लेमन स्क्वॅश किंवा लिंबू सरबतचं सिरप, आवळ्याचं सरबत, तर असे वेगवेगळे सिरप, इवन रोज सिरपची पण रेसिपी पोस्ट केली मी. हे सिरप जर तयार करून ठेवले ना तर मुलांना आपल्यावर अवलंबून नाही राहावं लागत. काय होतं, सिरप घेतात मुलं, त्यामध्ये पाणी टाकतात, मिसळतात आणि मस्त ते सरबत एन्जॉय करतात. बरं, हे स्वतःसाठी नाही, आपण घरात नसताना पाहुणे आले तरी मुलांसाठी हे अगदी सोयीचं जातं. बरं, सिरप करायला सोपं नसेल पडत तुम्हाला तर अशी ही आता ही संत्रा ऑरेंज ज्यूसची पावडर मी तयार करून ठेवली आहे. अशी पावडर देखील तयार करून ठेवू शकते. याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे, orange juice powder by Madhura recipe search करा, बघायला मिळेल. तर असे वेगवेगळे प्रकार तुम्ही तयार करून ठेवू शकता, जेणेकरून अचानक पाहुणे आले किंवा तुम्हाला स्वतःला, घरातल्या इतर मंडळींना असं काही थंडगार प्यायची इच्छा झाली तर हे तयार असेल.
आता हे असे मस्त खुसखुशीत आप्पे आपण करत असतो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. वर्षभर करतो, पण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतं, इडलीचं पीठ असो, आप्प्यांचं पीठ असो, डोशाचं पीठ असतो, ते खूप आंबतं आणि त्याला आंबूस वास येतो. हे टाळण्यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे डाळ तांदूळ भिजत घालताना खूप नका घालू, खूप जास्त वेळ नका घालू, 4 ते 5 तास पुरेसं आहे. म्हणजे तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी सकाळसाठी जर पीठ हवं असेल तर दुपारी 3-4 वाजता भिजत घाला आणि रात्री झोपण्यापूर्वी ते पीठ दळा, म्हणजे मग 8-9 तासात म्हणजे उठेपर्यंत ते व्यवस्थित आंबतं. आता ते फसफसून उतू जातं, मग त्याच्याखाली एखादी त्या पातेल्याखाली एखादी प्लेट ठेवा, म्हणजे जरी ते पीठ बाहेर आलं तरी ते वाया नाही जाणार. आणि पीठ असं फसफसू नये म्हणून काय करायचं, ते मुरण्यासाठी किंवा आंबवण्यासाठी ठेवण्यापूर्वी त्यामध्ये मीठ घालायचं. मिठामुळे त्याची आंबण्याची प्रक्रिया मंदावते आणि पिठाला आंबूस वास अजिबात येत नाही. उन्हाळ्याच्या दिवसांमुळे लहान मुलंच काय मोठ्यांना पण घाम येऊन घामोळ्या होतात किंवा झळवणी लागते. मग त्याच्यासाठी माझी आजी करायची तो रामबाण उपाय तुम्हाला सांगते. म्हणजे होऊ नये याच्यासाठीच हे प्रिव्हेंटिव्ह असायचं. तर साधारण एका बकेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये कडुलिंबाची पालं असतात ना, त्याची पानं बुडवून ठेवायची आणि ते बकेट आहे शक्य असलं तर उन्हात ठेवा दिवसभर आणि रात्री झोपण्यापूर्वी त्या पाण्याने आंघोळ करायची. एकतर कडुलिंबाची पानं खायलाही उत्तम आहे आणि आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी देखील तितकीच उत्तम असतात. ते पाणी जर अंगावर घेतलं झोपण्यापूर्वी तर जी काही दिवसभर लाही लाही झाली असेल त्वचेची तर ते थंडावा देण्यासाठी खूप उपयोगी पडतात. बरं, आता ऊन नसेल तर मग काय करायचं, जर तुम्ही पातेल्यामध्ये पाणी गरम करत असाल तर त्या पातेल्यामध्ये पाणी तापत असताना त्यामध्ये कडुलिंबाचा पाला टाका आणि ते पाणी उकळा. पानं म्हणजे पानं नाही, काड्यांसकट जी एखादा बंच किंवा एखादा गुच्छ त्या पाण्यामध्ये घालून ठेवा आणि त्या पाण्याने आंघोळ करा. आता सगळ्यात शेवटी महत्त्वाची टीप म्हणजे माझ्या जिव्हाळ्याची, तुमच्या आवडीची. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जर बाहेरची काही कामं करायची असतील तर शक्यतो भर उन्हात जायचं टाळा. पण काही कारणास्तव जर उन्हामध्येच बाहेर पडावं लागत असेल की तुमच्या कामाच्या वेळेस त्या वेळात येतात, तर सगळे प्रिव्हेंटिव्ह मेजर करून जा. सगळ्यात सोपं म्हणजे ग्लव्ज, सनकोट आणि स्कार्फ आणि गॉगल. सगळ्यात बेस्ट म्हणजे डायरेक्ट तुम्हाला उन्हाचा तडाखा जाणवणार नाही आणि त्वचा तुमची काळवंडणार नाही किंवा जे सनबर्न असतं ना ते होणं टाळू शकतो. त्यामुळे हे अगदी सुटसुटीत आहे. एखादी ओढणी सगळ्यांकडे असते, त्याने तुम्ही चेहरा बंद करू शकता, छान फुल बाह्यांचे कपडे घालू शकता. कमीत कमी हे तरी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स तुम्ही घ्या आणि स्वतःची काळजी घ्या. महागडं उत्पादन, महागडं प्रॉडक्ट विकत नाही घेता येते, त्यामुळे मला त्वचेची काळजी नाही घेता येत, हा असला कुठलाच भ्रम मनात बाळगू नका. तर या होत्या छानशा आजच्या टिप्स. पुन्हा भेटूयात अशाच छान टिप्स आणि रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.